आकाशवाणी मुंबई, नेहा कुलकर्णी प्रादेशिक बातम्या देत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांविरोधातल्या अपात्रता याचिकांवर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर सत्तावीस जानेवारीपर्यंत सुनावणी घेणार आहेत. याचिकेसंदर्भातली कागदपत्रे, पुरावे जमा करण्याच्या कामकाजाला उद्यापासून सुरुवात होणार आहे. कागदपत्रांच्या पडताळणीनंतर सोळा जानेवारीला विधानसभा अध्यक्षांसमोर पहिली प्रत्यक्ष सुनावणी होईल. वीस आणि तेवीस जानेवारीला दोन्ही गटांकडून साक्ष नोंदणी आणि उलट तपासणी घेतली जाईल. दोन्ही गटाच्या वकिलांकडून पंचवीस आणि सत्तावीस जानेवारी या दिवशी अंतिम युक्तिवाद मांडला जाणार आहे. एकतीस जानेवारीपर्यंत या याचिकांवर निर्णय घेण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले होते. चालू गाळप हंगामासह पुढच्या दोन हंगामांकरता गाळप हंगामाच्या करारात चौतीस टक्के वाढ झाली आहे. यामुळे ऊस तोडणी मजुरांना टनामागे दोनशे चौऱ्याहत्तर ऐवजी तीनशे सदुसष्ट रुपये मजुरी मिळेल. याशिवाय मुकादम कमिशनमध्ये एक टक्के वाढ करून हे कमिशन आता वीस टक्के होईल. पुण्यातल्या साखर संकुलात झालेल्या बैठकीत साखर उद्योगाचे प्रतिनिधी आणि साखर संघाच्या सदस्यांची बैठक झाली. त्यात हा तोडगा मान्य झाल्याचं ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी समाजमाध्यमांवर सांगितलं. राष्ट्रीय साखर संघाचे अध्यक्ष जयप्रकाश दांडेगावकर, साखर संघाचे अध्यक्ष पी आर पाटील यांच्यासह आठ संघटनांचे प्रमुख प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक घोटाळ्याप्रकरणी ईडी अर्थात सक्तवसुली संचालनालयानं आज आमदार रोहित पवार यांच्या बारामती अॅग्रो कंपनीवर छापे टाकले. पुणे आणि पिंपरी परिसरातल्या कंपनीच्या सहा ठिकाणांवर हे छापे सुरू आहेत. केंद्रीय मंत्रिमंडळानं चार हजार सातशे सत्त्याण्णव कोटी रुपयांची पृथ्वी विज्ञान योजना राबवायला आज मंजुरी दिली. पृथ्वी आणि आसपासच्या वातावरणाचा दीर्घकाळासाठी अभ्यास करण्याचं याद्वारे नियोजन आहे. वातावरण बदल, सागरी संशोधन, ध्रुवीय संशोधन, भूकंप आणि भूगर्भशास्त्र तसंच संशोधन, शिक्षण आणि प्रशिक्षण क्षेत्रात याद्वारे कार्य केलं जाणार आहे. अयोध्या विमानतळाला आंतरराष्ट्रीय विमानतळांचा दर्जा आणि महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळ अयोध्या धाम हे नाव द्यायलाही केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. भारतीय रेल्वेतून होणारं कार्बन उत्सर्जन दोन हजार तीसपर्यंत शून्यावर आणण्यासाठीच्या भारत आणि अमेरिकेदरम्यान सामंजस्य करारालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती देणारी विकसित भारत संकल्प यात्रा राज्याच्या विविध भागात फिरतेय. यामध्ये सहभागी झालेले धाराशिव जिल्ह्यातल्या तुळजापूरचे प्रधानमंत्री स्वनिधी योजनेचे लाभार्थी महेश परदेशी यांनी आकाशवाणीकडे प्रतिक्रिया व्यक्त केली.
मला श्री स्वनिधी योजनेअंतर्गत सुरुवातीला दहा हजार रुपये चहाच्या टपरीसाठी मिळाले, त्यानंतर वीस हजार रुपये मिळाले, त्यानंतर पन्नास हजार मिळाले. माझ्या व्यवसायाला चांगली प्रगती मिळाली आहे.
अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या उद्घाटन सोहळ्यानिमित्त आज पुण्यात भव्य रथयात्रा आणि बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं. बालगंधर्व रंगमंदिरापासून ते गणेश कला क्रीडा मंचापर्यंत ढोल ताशांच्या गजरात ही भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या यात्रेत तीनशे दुचाकी, दहा रथावर विराजमान झालेले ज्येष्ठ कलाकार आणि विविध अजरामर नाटकांच्या शंभर व्यक्तिरेखांचा समावेश होता. शोभायात्रेनंतर प्रशांत दामले यांच्या हस्ते तिसरी घंटा देऊन आज होणाऱ्या कार्यक्रमांचा आरंभ झाला. अहमदनगर जिल्ह्याच्या संगमनेर तालुक्यातल्या धांदरफळ खुर्द इथे डीजे वाद्यवृंदाच्या वाहनाखाली चिरडून दोघे जण ठार तर पाच जण जखमी झाल्याची घटना काल घडली. एका स्थानिक नवरदेवाची मिरवणूक सुरू असताना डीजेचं वाहन अंगावर आल्यामुळे ही घटना घडली असल्याचं आमच्या बातमीदारानं कळवलंय. अकोला जिल्ह्यातल्या हिंगोली रस्त्यावरच्या जय गजानन कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काल दुपारी हळदकुंड स्वच्छ करण्याच्या मशीनवर काम करत असताना महिला कामगाराचा मृत्यू झाला. कोल्हापुरात काल अवकाळी पाऊस पडला. पावसाची कोणतीही चिन्ह नसताना अचानक रात्री आठच्या सुमारास आलेल्या पावसामुळे नागरिकांचे हाल झालेत. किरकोळ विक्रेत्यांची धांदल उडाली. पालघर जिल्ह्यात आज सर्वत्र सकाळी धुक्याची चादर पसरलेली होती. याबरोबर थंडीचा कडाकाही वाढलेला आहे. धुक्यामुळे सकाळी डहाणूहून विरार मुंबईकडे जाणाऱ्या लोकल गाड्या दहा ते पंधरा मिनिटं उशिराने धावत होत्या. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.